नमस्कार, मी योगिता आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आणि क्रिताने आम्ही दोघींनी मिळून स्वामी समर्थांचा आज अभिषेक केला आणि त्यांची पूजा केली, कारण आज होती दत्तजयंती आणि त्यात होता मार्गशीर्षातला गुरुवारसुद्धा. तर आम्हाला दोघींना मिळून हा आज घट बसवायचा होता, कारण तिला गुरुवारची सुट्टी असते आणि तिलासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. त्याच्यामुळे तीसुद्धा मला हळूहळू मदत करत होती आणि मी तिला सांगते काय करायचं आहे काय नाही, कारण तेवढीच एक मुलांनासुद्धा आवड निर्माण झाली पाहिजे. कारण आम्हाला 3:30 वाजता आम्ही निघालो दत्तजयंतीनिमित्त स्वामी समर्थाच्या मठामध्ये, जो की आहे घाटकोपर ईस्टला. तर तिकडे मी क्रिताला पाठवलं होतं तिकीट काढायला, कारण तिला नेहमी आवडतं कुठेही जायचं असेल तर तिला तिकीट काढायची असेल, काही घ्यायचं असेल तरी तिचं असं असतं की मी जाऊन करते. तर आम्ही पाठवतो तिला की जेणेकरून मुलांनासुद्धा सवय होते, आवड होते, कोणाशी कसं बोलायचं या सगळ्या गोष्टीसुद्धा त्यांना कळतात आणि त्यात त्यांचा मॅच्युअरनेससुद्धा वाढतो. तर आम्ही ज्या वेळेला ईशला जेव्हा आता आम्ही घाटकोपर स्टेशनवरून चाललो आहे, तर जर तुम्हाला यायचं असेल या मठामध्ये तर तुम्ही घाटकोपर स्टेशनला तुम्ही ईशला येऊ शकता. तिथून शेअरिंग ऑटो आहे, तर शेअरिंग ऑटोने तुम्ही स्वामी समर्थ मठ सांगितलं तर तुम्हाला कोणीही तिथे नेऊन सोडेल. ही होती माझी शाळा, जिथे की मी पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण घेतलं आणि नेहमी तिकडे जाताना मला आठवण येते आणि मी तिला बघत बघत जाते. आणि ज्या वेळेला आम्ही इथे आलो होतो तेव्हा फक्त एवढीच लाईन होती आणि एक 10 मिनिटाने जेव्हा आम्ही बाहेर आलो तिथून दर्शन घेऊन, तेव्हा ती लाईन अक्षरशः रोडपर्यंत पोचलेली, एवढी लाईन होती. त्यासाठीच आम्ही घरातून लवकर येण्याचा निर्णय घेतला, कारण ट्रेनने आम्हाला जायचं होतं, तर ट्रेनलासुद्धा गर्दी आम्हाला नको हवी होती, कारण मी एकटी जाणार असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण क्रिताला मला घेऊन जायचं होतं, त्याच्यामुळे मला येताना आणि जाताना दोन्ही टाईमला गर्दी नको हवी होती, म्हणून आम्ही लवकर गेलो. आणि या मठामध्ये आल्यानंतर तुम्हाला एक इतकी वेगळी प्रसन्नता आणि एक वेगळंच वातावरण असतं ह्या मठामध्ये, कारण ह्याचं जे खालची जी फ्लोरिंग जी आहे ती अजूनही ते लोकं शेणाने सारवतात, त्याच्यामुळे तिथे जो एक चैतन्यरम्य जे वातावरण असतं ते तुम्ही नक्की कधीही तुम्ही जाल तर तुम्हाला ते अनुभवायला मिळेल. बाहेर ही सुंदरशी अशी रांगोळी काढली होती. इथे गुरुदत्तांची ही रांगोळी होती, आपले ब्रह्मा विष्णू महेश. आणि हा आहे बाहेरचा मठाच्या बाहेरचं जे सजावट केलेली होती ती आहे. आणि या बाजूला जे हा पूर्ण परिसर आहे, इथून तुम्हाला देणगी वगैरे द्यायची असेल तरी तुम्ही देऊ शकता. 6ला 10 मिनटं असताना आम्ही घरी आलो आणि ही भांडी सगळी मला लावायची होती. तेव्हा असं मनातून वाटलं की जर अशीच ही भांडी आपापल्या जागी गेली असती तर किती बरं झालं असतं, पण असं काही होणार नव्हतं, मला माहिती होतं. तर इथे आल्यानंतर धूप अगरबत्ती दाखवून देवाची पूजा केली. त्याच्यानंतर ही कोथिंबीरची वडी जी होती ती मी सकाळीच उकडवून ठेवलेली, संध्याकाळी आल्यानंतर फक्त कट केली आणि आता इथे चपात्या करायला घेतल्या. येतानासुद्धा आम्हाला थोडंसं ट्रेनमध्ये दोन बायकांमुळे इतका प्रॉब्लेम झाला की त्या दोघीजणी विक्रोळीला चढल्या आणि त्याच बाजूला उभ्या राहिल्या, जेणेकरून आम्हाला उतरायचं होतं. तर त्यांना आम्ही सांगत होतो तुम्ही मागे जा, तर त्या काय मागे जायला तयार नाही. आणि जेव्हा उतरण्याची वेळ आली तेव्हा त्या दोघींमुळे इतका गोंधळ झाला इकडे तिकडे जाण्याचा, तर त्या दोघींचाच गोंधळ झाला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जर एखादी लहान मुलं असतील किंवा ज्यांना उतरायचं आहे तर तुम्ही एवढे वयस्कर असताना तुम्हाला या गोष्टी समजायला पाहिजे, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. जर बायकांनीच बायकांना जर समजून नाही घेतलं तर मग अर्थातच दुसरी लोकं त्याच्यावरती कमेंट करतात की बायकाच एकमेकींना समजून घेत नाही. तर कृपया असं तुम्ही करू नका. आणि त्याच्यानंतर मी लापसी करायला घेतली, तर लापसी मी डायरेक्ट कुकरला लावली, कारण टोपामध्ये करायला मी घेतली असती तर त्यासाठीसुद्धा खूप वेळ गेला असता, म्हणून मी डायरेक्ट कुकरलाच लावली. आणि कोथिंबीरची वडी पण होती, तीसुद्धा मला तळायची होती, तर ती पण मी फ्राय पॅनलमध्ये नाही फ्राय केली, कारण ती डायरेक्ट मी ह्याच्यातच फ्राय केली कढईमध्ये. आणि ते पण मी थोडंच तेल घेते, कारण ते तेल जे वापरलेलं आहे ते मी परत वापरत नाही. आता आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे डॉक्टर आता हे सगळं सांगतात की पुन्हा आता कडा, तर पूर्वी तर असं वापरत होते आम्ही, आमच्या घरामध्ये माझी आई वगैरे होती ते पूर्वी वापरायचे, पण आता असं सांगतात, त्याच्यामुळे मग मी थोडंच तेल घेतलं आणि ती पडते वडी ती यासाठी की हातात माझा कॅमेरा होता आणि ते मला व्यवस्थित पकडायला जमत नव्हतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मला देवीचा नैवेद्य काढायचा होता, तर मी डाळ भात, भाजी चपाती, लापसी आणि कोथिंबीरची वडी याचा नैवेद्य देवीला दाखवला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा एक छोटासा व्हिडिओ, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता. श्री स्वामी समर्थ.